बघा, अमित 5 पानं एका दिवसात लिहितो, संध्या 2 पानं एका दिवसात पुसून टाकते. जर अमित आणि संध्या एक दिवसाआड एक याप्रमाणे काम करत असतील तर 60 पानाचे पुस्तक लिहावयास त्यांना किती दिवस लागतील? कंसामध्ये दर्शवलेली अधिकची माहिती अशी की अमित 60 पानं पूर्ण झाल्यावर संध्या पानं पुसणं बंद करते. म्हणजे अमितचे 60 पानं लिहून पूर्ण झाल्यानंतर संध्या पानं पुसणं बंद करते. हा प्रश्न लेकरांनो बेडूक उड्या माकड उड्या या प्रकरणाशी संबंधित आहे. पहिल्या मिनिटामध्ये बेडूक 5 मीटर वरी चढतो, लागलीच दुसऱ्या मिनिटात 3 मीटर खाली येतो. म्हणजे एकंदरीत 2 मिनिटाचं बेडकाचं वास्तविक चढणं किती? 5 वजा 3 बरोबर 2 मीटर. अशा पद्धतीचे प्रश्न आम्ही बेडूक उड्या माकड उड्या या प्रकरणामध्ये सोडतो, सोडली. मग त्याच प्रकरणाशी तादात्म्य पावणारा हा प्रश्न सोडवायचा कसा? हे दोघ जण एका दिवसा आड एक याप्रमाणे काम करत आहे. रिसायकल सिस्टीम लक्षात घ्या. अमित 5 पानं लिहितो, लक्ष द्या काय करते संध्या 2 पानं पुसून टाकते. म्हणजे इथं हा एक दिवस तर हा दुसरा दिवस. ही झाली लेकरांनो दिवसांची संख्या. दोघांचं 2 दिवसाचं काम, दोघांचं 2 दिवसाचं काम किती? अमितनं 5 पानं लिहिले, संध्यानं 2 पानं पुसून टाकले.
3 पानं हे दोघांचं 2 दिवसाचं काम. कंसामधली माहिती वाचा. अमितचे 60 पानं लिहून पूर्ण झाल्यावर इथं असं असलं पाहिजे, संध्या पानं पुसणं बंद करते. म्हणजे अमितनं शेवटच्या दिवशी सुद्धा 5च पानं लिहिले, ज्याच्यामध्ये पुसणं बंद झालं. लक्षात घ्या, एकूण काम आहे 60 पानं लिहिण्याचं. लक्ष द्या, म्हणजे हे 60 शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांना 5च पानं लिहिलेले असणार, मात्र त्याचे 60 पानाचा क्रायटेरिया क्लिअर झाला रे बाबा. 60 पानं लिहिण्याचं टास्क काम पूर्ण झालं रे बाबा की संध्यानं पुसणं बंद केलं. म्हणजे या शेवटच्या 5 पानासाठी पुसणं नाही. म्हणून खरे खरे लिहिणं आणि पुसणं या प्रोसेसमधले या चक्रातले पानं किती ही वजाबाकी करा, 55 पानं. मग आता हे जे 55 पानं आहेत हे 2 दिवसाच्या एका चक्रामध्ये होणारं काम 3 पानाशी बांधील आहे, म्हणून या 3 न भागा. असं केल्यानं आम्हाला एकूण चक्र सापडतात किती हो, 18.33, की ज्या प्रत्येक चक्रामध्ये 2 दिवस समाविष्ट आहेत. एक चक्र म्हणजे 2 दिवसाचं काम. 18.33 चक्र म्हणजे किती दिवस हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. त्यासाठी याला 2 गुणा दिवसानं, एक चक्र म्हणजे 2 दिवस आहे. लक्षात घ्या. आता 18 दोन्ही 36, 36.66 दिवस. हे काय 36.66 दिवस म्हणजे काय, 18 चक्र. 18 चक्र म्हणजे 36.66 दिवस. लक्षात घ्या. आता या 18 चक्रामध्ये लिहिलेल्या पानं किती बाबा, 18 चक्रात लिहिलेले पानं किती हा प्रश्न सुद्धा आम्ही मनाशी केला पाहिजे. एका चक्रामध्ये 3 पानं लिहिली जात आहेत, मात्र एक चक्र म्हणजे 2 दिवस. या न्यायाप्रमाणे हे एकूण दिवस सापडले. एक चक्र म्हणजे 2 दिवस, 18.33 चक्र म्हणजे किती दिवस, तर त्याला आम्ही 2 न गुणलं. ही दिवसांची संख्या. आता पानांची संख्या, एका चक्रामध्ये 2 दिवसाच्या एका चक्रामध्ये 3 पानं लिहिली जातात. लक्षात घ्या. तर 18.33 या 18.33 चक्रामध्ये लिहिलेली पानं किती, हे 18.33 आहेत. लक्षात घ्या.
तर 18.33 इथं 3 गुणीला का घ्यायचे, तुमच्या मनामध्ये संभ्रम नको. 2 दिवसाच्या एका चक्रामध्ये पानं लिहिल्याचं काम 3 पान. 18.33 चक्रात लिहिलेले पानं किती, गुणीला 3 घ्या. आता हा गुणाकार 54.99 म्हणजे 54.99 पानं, याला तुम्ही अप्रॉक्सिमेटली 55 पानं असं समजू शकता, लक्षात घ्या. मग हे 55 पानं लेकरांनो, हे 55 पानं लिहिले किती दिवसात, तर 36.66 दिवसात, 36.66 दिवसात. 2 दिवसाचं जे काही चक्र आहे त्या शेवटच्या चक्रामध्ये अमितनं लिहिलेले 5 पानं, त्याला पुसणं नाही. मग आता एकूण 60 पानं लिहिण्याचं काम आहे. हे शेवटचे 2 दिवस लेकरांनो लक्ष द्या, अधिक करा इथं. हे शेवटचे 2 दिवस, शेवटचे दिवस या रिसायकल सिस्टीम मधले हे शेवटचे 2 दिवस. शेवटच्या टप्प्यामध्ये अमितनं शेवटच्या अटेम्प्ट मध्ये सुद्धा 5च पानं लिहिले, मात्र 60 पानं पूर्ण झाल्यानंतर ही संध्या पुसणं बंद करते. त्याचा हा शेवटचा लिहिण्याचा टप्पा म्हणजेच ते चक्र 2 दिवसाचं, ज्याच्यामध्ये पुसणं मात्र नाही. म्हणून आता ही दिवसांची संख्या किती, तर 36 आणि 2, हे 2 इथं घ्या, माफ करा, लक्षात घ्या. म्हणजे 36 आणि 2 शेवटचे हे चक्राचे 2 दिवस, 36 आणि 2 38. मायबापांनो लक्ष द्या, 38, मात्र इथं पॉइंट आणि हे 66. पानं किती झाले, हे 60 पानं लिहून पूर्ण आणि संध्यानं पुसणं बंद केलं. मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय हो सर, तर 38.66. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी आणि गणिताच्या सरावासाठी खास करून माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. ओके. पुस्तक पानं, बेडूक उड्या माकड उड्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.